नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण होममेड रेसिपी शोमध्ये अगदी झटपट होणारी जिभेची चव वाढवणारी रेसिपी बनवणार आहोत. एका दगडी खलबत्त्यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या सोलून घ्यायचेत, या घालून घ्यायच्या आहेत. 1 चमचा मिरे घेतलेले आहेत तेही घालायचे. 1 चमचा जिरे आणि 2 सुकलेल्या मिरच्या आहेत त्या घालून घ्यायच्या. आता याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक याचं वाटण आपण अशा पद्धतीने बघा बनवून घेतलेलं आहे. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तयार झालेलं वाटण आपण बाजूला काढून घेऊयात. तयार झालेलं वाटण मी एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवलेलं आहे. आता लगेच आपण गॅसवरती एक पातेलं गरम करायला ठेवूयात. पातेलं गरम झालं की यामध्ये 2 चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं. या आकाराचे बघा मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा बारीक आकाराची मोहरी घालून घ्यायची आहे. तेल अगदी तापल्यामुळे मोहरी चांगली तडतडली जाते. यामध्येच अर्धा ते पाऊण चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने घालायची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय तो यामध्ये घालून घ्यायचा. आता गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि हा कांदा आपल्याला कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना सतत हलवायचं म्हणजे कांदा एकसारखा भाजला जातो. इथे पाहू शकता आपला कांदा एकसारखा भाजला गेलेला आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा गेलेला आहे. आता यामध्ये आपण मगाशी जे मिरं, लसूण, लाल मिरची आणि थोड्या प्रमाणात जिरे घालून पेस्ट बनवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हा मसाला आता आपल्याला एकसारखा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजताना सतत हलवत राहायचं म्हणजे मसाला एकसारखा भाजला जातो. मसाला आपला अगदी छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा तो अर्धा घेतलाय काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे. काश्मीरी लाल तिखट घालण्याऐवजी तुम्ही ज्या लाल मिरच्या मिळतात त्या मोडून यामध्ये घातल्या तरीही चालतील. माझ्यापाशी या मिरच्या नाही आहेत म्हणून मी थोड्या प्रमाणात लाल तिखट घातलेलं आहे. हे लाल तिखट यामध्ये घालून एकसारखं भाजून घ्यायचं आणि 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. टोमॅटो घातल्यानंतर एकसारखे या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. नेहमीप्रमाणे टोमॅटो यामध्ये छान विरघळले जावे यासाठी थोड्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचं. इथे मी मिठाचा उपयोग एकदाच करणार आहे, मीठ पुन्हा आपल्याला वापरायची गरज नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. हे मीठ आता या टोमॅटोमध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन विरघळायला मदत होते. थोड्या प्रमाणात हळद घालून घेऊयात. अर्धा चमचा मी हळद यामध्ये घालून घेतलेली आहे. ही हळद आपण यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात.
हळद घातल्यामुळे ही टोमॅटो अगदी मऊसूद व्हायला सुरुवात होते. संपूर्ण टोमॅटो या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं. साधारण 2 मिनिट आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांमध्ये हे टोमॅटो छान असे आतल्यात शिजले जातात आणि मऊसूद होतात. तोपर्यंत आपण गरम पाण्यामध्ये चिंच भिजत ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने बघा, मी गरम पाण्यामध्ये चिंच भिजत ठेवली होती. चिंच भिजवत असताना गरम पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे चिंचेचा संपूर्ण गर असतो तो या पाण्यामध्ये विरघळला जातो. पाणी गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच ही चिंच यामध्ये प्रेस करून घेणार आहे. जेवढा होईल तेवढा आपल्याला हा चिंचेचा कोळ यामध्ये काढून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आपलं चिंचेचं पाणीही तयार झालेलं आहे. आता गॅसवरचं झाकण काढून घेऊयात आणि टोमॅटो एकसारखा मिक्स करून घेऊयात. टोमॅटो अगदीच मऊसूद असे झालेले आहेत. आता एकसारखा आपण हा मसाला मिक्स करूयात. तुम्ही पाहू शकता दिसताना तर खूपच सुरेख असा मसाला दिसतोय आणि सुगंधही खूप छान येतोय. असा हा मसाला तयार झालेला आहे. आता यावरती एक चाळण ठेवूयात आणि यामध्ये जे आपण चिंचेचं पाणी बनवलेलं आहे ते घालून घेऊयात. यामध्ये पाण्याचं प्रमाण आपल्याला जरा जास्त ठेवायचं आहे. मी जेवढं चिंचेमध्ये पाणी घातलं होतं तेवढं सुरुवातीला पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला अजून पाण्याचं प्रमाण यामध्ये वाढवायचं आहे. चिंच थोडी चमच्याने दाबून घ्यायची आणि जेवढी गरज आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता हा मसाला आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने बघा हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. थोड्या प्रमाणात गूळ घालून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर यावरती झाकण ठेवूयात आणि याची उकळी यायची वाट पाहूयात. याला उकळी यायला सुरुवात झाली की एकसारखं मिक्स करून घेऊयात. मीठ आपण मगाशी वापरलेलं होतं, आता मीठ घालायची गरज नाही आहे. हवी तेवढी म्हणजे आवडेल तेवढी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीरीचं प्रमाण जरा जास्तच ठेवायचं, म्हणजे हे टोमॅटो रसम चवीला खूप छान लागतं. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आंबट, तिखट, गोड आणि चटपटीत असं हे टोमॅटोचं रसम तयार होतं. हे रसम आपण थोडा वेळ असंच उकळण्यासाठी ठेवून देऊयात. साधारण 5 ते 10 मिनिट आपल्याला हे रसम उकळवून घ्यायचं आहे आणि तयार झालेलं रसम गॅस बंद करूया आणि लगेच सर्व करून घेऊयात. तयार झालेलं रसम तुम्ही भातासोबत खाल्ला चवीला अप्रतिम लागते. थंडीच्या दिवसामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक.